ऐका, मी काय सांगतो, माझं म्हणणं आहे जे नियम काय आहे, कायदा काय सांगतो तसं काम व्हायला पाहिजे.
बर
तुम्ही नोंद घेताना माझ्या वडिलांचा हक्क सोड नाही मिळत. माझे वडील 2003पर्यंत हयात होते.
बर बर
हां, हक्क सोड नाही किंवा ते इथे बोलवलं नाही किंवा इथून नावावर करताना पत्र काढलं नाही, एकतर्फी सगळं केलेलं आहे.
बर बर
2014ला पुराव्यानिशी सगळं दिलेलं आहे मी.
बर
कळलं का? कशा कशा प्रकारे शेती नावावर झाली, कशा प्रकारे हे नावावर व्हायला पाहिजे.
बर बर
त्यावेळी पण काही केलं नाही मिळत. माझा स्पष्ट आरोप आहे, ग्रामपंचायतने भ्रष्टाचार केला आहे.
बर.
कळलं का? स्पष्ट आरोप आहे. आणि हे तुम्ही आता दुरुस्त नाही केलं तर मी शेवटी हां,
94ला झाले आणि तुम्ही 2014ला, ऐका की माझं म्हणणं काय बर
आम्ही तेव्हा होतो लहान. आई वारली माझी कॅन्सरने, तिच्या खर्चाने सगळं गेलं.
बर बर बर
वडील 2003ला वारले. आमच्या भावाभावात वाद झाले. वाद नाही, तेव्हा आम्ही तेवढे कॅपेबलच नव्हतो.
बर
नंतर हळूहळू परिस्थिती सुधारली असं आलं आणि आता असं. आणि त्याचं पण ते कारण नाही मिळत.
हां
आंब्याची झाडं आहेत आमची 40, त्यातली 20 झाडं आमची, 20 झाडं त्याची सातबाऱ्यावर आहेत.
बर बर.
हां, सगळं रेकॉर्डिंग चालू आहे सर. हां, नाही मी सांगतो, नाही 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 मला इथपर्यंत बोलवलं साहेब.
असू दे, ऐका की रेकॉर्डिंग बंद करा, ऐका की बंद करा रेकॉर्डिंग. कशासाठी रेकॉर्डिंग?
ऐका ऐका, मी सांगतो.
ऐका की मग तुम्हीच बोला आणि तुम्हीच ऐका, मग आम्ही बोलत नाही.
हां, ऐका ना, ऐका. नाही, हे कुठे काय हे नाही करणार मी, यूज नाही करणार.
ऐका की म्हणजे गरजच नाही, चर्चा चालली का नाही आपली?
बरं, करतो करतो, ठीक आहे, ठीक, चालेल चालेल, ठीक ठीक ठीक.
मला काय म्हणायचं ऐका की आपली तुमच्या विषयासाठी आपण बोलतोय का नाही?
चला थोडा विषय, चला झाला विषय. ऐका ना, ऐका तर खरं. आम्ही एवढं घर सोडलं, ठीक आहे, आम्ही लक्ष दिलं नाही.
ओके.
सोडलं म्हणजे त्याचा पर्याय नव्हता आमच्याकडे, कारण का तिथे येऊन कोण हुज्जत घालत बसणार एवढ्या लांब, ते जमणं शक्य नव्हतं. पण त्यांना एक छोटासा वस्तू आंबा देणं माझ्या मुलाला पण त्यांना ते परवडत नाही. कळलं का? काय द्यायची कारण आहे, असे शब्द आहेत त्यांचे. माझं घर बांधायला लावलं तर ते काय ज्या कॉन्ट्रॅक्टला सांगतो इथं पुढं मला बांधायचं आहे, म्हणजे ते घर त्याचं आहे आणि मी आता जिथं बांधलं आहे मॅडजीत तर तिथं सांगतो मला इथं पुढं बांधायचं आहे. प्रत्येक ठिकाणी अडचण आणि अडचणी सगळ्या त्रासदायक. कळलं का? आणि त्यांनी कायदेशीर केलं ना, त्याला भीती नाही त्या माणसांना. तर त्यामुळे जसं आहे तसं पूर्ववत करावं. चारी भावांची नावं जसं सातबारा लागले तसे लागून जावे. कळलं का? हे माझं म्हणणं. जे नियमात आहे ते काम व्हावं. माझ्या बाजूने करू नका, कोणाच्या बाजूने करू नका. कळलं का? आता जे ग्रामपंचायत योग्य वाटलं ते तिने करावं आणि ते कागदपत्र तयार करा, मी येऊन घेऊन जातो. 14ला पण दिले ना, त्यावेळी पण कारवाई नाही ना.
नाही नाही, 14ला ऐका की 100 रुपये स्टॅम्प पेपरवर तुम्ही अर्ज दिला.
आधी पण चुकीचं, 14ला पण चुकीचं. तो तुमच्या ग्रामसेवकांनी सांगितलं मला की 100 रुपये स्टॅम्पवर लिहून आणा म्हणून.
ऐका की आपण काय करतो, रितसर त्याची पद्धत.
कोण होतं ग्रामसेवक तेव्हा?
गायकवाड असतील का कोण? गायकवाड होते का 14ला?
त्यांनी काय सांगितलं?
100 रुपये स्टॅम्प पेपर लिहून आणा, मग तुमचं बघू आम्ही. मग मी आणलं 100, त्याला जे मागितलं त्यावेळी आणलं तसं मी, आणि ते कागदपत्र जमा केले, पुरावे जोडले, त्यात सगळं दिलं होतं ते.
काय झालं, 100 रुपये स्टॅम्प पेपरवर तुम्ही काय केलंय, लिहून दिले की बाबा असे असे नोंदी दुरुस्ती करा, त्याला असे असे वारस आहे, असे 100 रुपये स्टॅम्प पेपरवर तुम्ही लिहून दिले.
मला रिसिव्ह दिलं ना तिकडून. हां, रिसिव्ह दिलं मला. हां हां, बरोबर.
पण वारस नोंदी होताना काय सिस्टीम असते तुम्हाला सांगतो.
हां,
अर्ज तुमचा येतो आणि 100 रुपये स्टॅम्प पेपरवर ॲफिडेविट येतात की असे असे आमचे.
मग ते ॲफिडेविटच पकडा.